चला तर मंडळी, chicken roasted, chicken curry, chicken biryani पाहिलेलीच आहे. आज आपण चिकन सिक्स्टी फाईव्ह कशा पद्धतीने बनवायचं, एकदम युनिक आहे, रेस्टॉरंट स्टाईलमध्ये बनवणार आहे. खट्टा मट्टा चटपटा आणि एकदम युनिक ही रेसिपी आहे, सर्वांना आवडणारी. जेव्हा बनवसाल तेव्हा तुमचे बोटं चाटून चाटून खाणार पण पोट भरणार नाही, अशी चिकन सिक्स्टी फाईव्हची रेसिपी आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका, जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर इथं घेतलेला आहे मी अर्धा किलो चिकन, पाहू शकता. आणि पीसेस आपल्याला मस्त असे गोल साईजमध्ये, याच्यामध्ये जरी थोडासा हार्ड जरी असलं तरी चालेल, काही हरकत नाही, पण गोल गोल पीसेस करून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ड्राय करून घ्यायचं. म्हणजे याच्यामध्ये पाणी जास्त आपल्याला सोडायचं नाही, त्याच्यामध्ये एकदम ड्राय केलं की चिकन सिक्स्टी फाईव्ह एकदम परफेक्ट बनतात. तर मी तुम्हाला मोठ्या बाउलमध्ये काढून दाखवलेला आहे, पाहू शकता. असेच पीसेस आपल्याला करून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. तर आता आपण जास्त मसाले न घालता थोडेसे मसाल्यामध्येच आपण ही रेसिपी बनवणार आहे. अर्धा टीस्पून जिरं घालायचं, पुदिना पावडर घालायचं, गरम मसाला घालायचा, एक ते दोन टीस्पून अद्रक लसूणचा पेस्ट घालायचा आणि कोथिंबीर घालून घ्यायचं. हवं ते मसाले तुम्ही इथं घालू शकता. इथं आपल्याला चाट मसाला घालायचा आहे, थोडासा गरम मसाला घालायचा, थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा, जसा मार्केटमध्ये बनते बस तशाच पद्धतीचा. आता इथं तुम्ही कपभर किंवा वाटीभर इथं तुम्ही दही टाकू शकता किंवा इथं ताकसुद्धा टाकू शकता, पण मी एका निंबाचा रस इथं घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं, जास्त मिठाचं प्रमाण करू नका, नंतर आपल्याला मीठ घालायचंच आहे. अर्धा टीस्पून इथं आपल्याला हळदी पावडर घालून घ्यायचं आहे. थोडंसं इथं मी गरम मसाला घातलेला आहे, लाल तिखट घालून घ्यायचं, थोडं थोडी घातलं तरी चालेल. इथं हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा तुम्ही घालू शकता. तर आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे दोन टीस्पून, जास्त नाही, अर्धा किलो म चिकनसाठी आपल्याला दोन टीस्पून इथे तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. दोन्हीपैकी एक जरी घातलं तरी चालेल किंवा दोन्ही नसेल तर तुम्ही दोन टीस्पून मैदा घालू शकता. त्याच्यामुळं मस्त कुरकुरीत बनतात, एकदम हेवी आपल्याला इथं मसाले घातले की ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं हलके फुलके मसाले घालायचे. आणि तुम्ही कलर बघू शकता छान मस्त. आता मॅरिनेटसाठी आपल्याला दहा ते बारा मिनटं ठेवायचं, जास्त आपल्याला ठेवायची गरज नाही. तर झाकून आपण इथे दहा ते बारा मिनटं घालू, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. तर बारा मिनटं झालेले आहे, चांगलं मॅरिनेटसुद्धा झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता पूर्ण मसाला एकजीव झालेला आहे आणि मस्त इथे कोटिंग मसाल्याची तुम्ही बघू शकता. एक्स्ट्राचा आपल्याला काही घालायची गरज नाही, इथे आपल्याला बघू शकता तुम्ही. आणि जेव्हा आपण इथे चिकन ड्राय करतो तर असं पाणी सुटण्याची काही शक्यता नसते. तर चला आता आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. साईडला मी इथं ऑइल गरम करून घेतलेलं आहे. आता मोठीच कढई घ्या, म्हणजे दोन बॅचेसमध्ये पूर्ण इथं फ्राय होऊन जातात. आता मीडियम गॅसवर आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. एक एक पीसेस आपल्याला याच्यामध्ये ऑइलमध्ये घालायचे आणि ते दहा ते बारा मिनटं फ्राय करायचे. जास्त वेळ लागला तरी चालेल, काही हरकत नाही.
जोपर्यंत वरची कोटिंग कुरकुरीत होत नाही आतपर्यंत इथं आपल्याला हे जे चिकन आहे आतपर्यंत मस्त असं शिजलं गेलं पाहिजेत. आपल्याला जास्त इथं वेळ द्यायचा आहे, म्हणजे कुरकुरीत बनतात. आता जर तुम्हाला पूर्ण इथं अर्धा किलो चिकन आहे आणि एवढं काही खायची इच्छा नसेल तर तुम्ही इथे हाफ फ्राय करून सुद्धा डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला गरज वाटली तेव्हा तुम्ही फ्राय करून पुन्हा इथं खाऊ शकता. तर बघू शकता तुम्ही जोपर्यंत एक साईड मस्त कुरकुरीत भाजत नाही तोपर्यंत पलटू नका. म्हणजे ऑइलमध्ये जे मसाला आहे कढईमध्ये चिपकून राहते जर तुम्ही लवकर याची पलटी जर केली तर. जोपर्यंत एक साईड चांगली तर कुरकुरीत होत नाही तोपर्यंत इथं आपल्याला इथं फिरून घ्यायचं नाही. तर बघू शकता ऑइलमध्ये जास्त मसाला सुटणार नाही, थोडा जरी सुटला तरी चालेल, काही हरकत नाही, पण एका साईडला चांगलं फ्राय करा. आणि बघू शकता इथं मला दहा ते बारा मिनटं झालेले आहे. जास्त वेळ जरी लागला तरी हरकत नाही, आतपर्यंत चांगलं कुक होईपर्यंत इथं आपल्याला जे आपले चिकन आहे चांगलं फ्राय करून घ्यायचं. आणि याची कोटिंग बघू शकता तुम्ही एकदम जबरदस्त आलेली आहे. ऑइलमध्ये काहीच मसाला सुटणार नाही किंवा चिपकणार नाही. फक्त हे छोटे छोटे टिप्स जे आहे लक्षात घ्या, म्हणजे जास्त तुम्हाला वेळ लागणार नाही. जेव्हा मॅरिनेट करणार तेव्हा पाण्याचं प्रमाण इथं नसायला हवं आणि जास्त मसाल्याची कोटिंग देऊ नका, जेवढं हवं तेवढंच करा. मी जेवढी क्वांटिटी अर्धा किलोला टाकली तेवढी. पूर्ण इथं मी काय केलेलं आहे, पूर्ण फ्राय केलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये दोन टीस्पून ऑइल इथं ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला इथं चॉप केलेला लसण घालून घ्यायचा आहे. इथं तुम्ही ठेचून सुद्धा घेऊ शकता आणि या पद्धतीने बनवायचा. रेस्टॉरंटमध्ये जसे बनतात तशाच पद्धतीने तुम्हाला मी इथं स्टेप बाय स्टेप सांगत आहे. आणि बघू शकता तुम्ही साईडला मी इथे मीडियम साईजचा एक कांदा चॉप करून घेतलेला आहे, ते एका साईडला फ्राय करून घ्यायचा. आता एक जर मसाला एकेकाला आपण वेळ दिला तर खूप वेळ लागणार, म्हणजे आपल्याला पूर्ण मसाले लवकर भाजून घ्यायचे. आता लवकरात लवकर करायची म्हटलं तर ही प्रोसिजर छान आहे. एका साईडला लसण घाला, दुसऱ्या साईडला इथं कांदा भाजून घ्या आणि चांगला कलर चेंज होईपर्यंत मस्त इथं भाजून घ्यायचा. आता एकदम आपल्याला टेस्टी बनवायचा आहे, खट्टा मिठा चटपटीत, जसं आपल्याला चिकन सिक्स्टी फाईव्ह इथे आपल्याला रेस्टॉरंटमध्ये मिळते त्याच पद्धतीची मी तुम्हाला दाखवत आहे. बिलकुल तुम्ही ज्यावेळेस बनवणार ना अशा पद्धतीने आणि खाणार ना त्यावेळेस तुम्हाला यकीन येणार नाही की आपण घरीसुद्धा बनवू शकतो अशा पद्धतीने. तर इथं कढीपत्ता ॲड करून घ्यायचा. आता मी तुम्हाला इथे दाखवणार आहे, इथं मी गाजर मोठं मोठं चाप करून घेतलेलं आहे, पत्तागोबी घेतलेली आहे, शिमला मिरची घेतलेली आहे. अशी उभ्या उभ्यामध्ये आपण जर काप करून घेतलं की दिसायला खूप छान दिसतात. तर हे एकदम आपल्याला चायनीज रेस्टॉरंटसारखी जसे पाहिजे तसंच आपण इथं बनवत आहे. आता हे जे मसाले आहे, भाज्या जे आहे, फक्त थोडेसे सोटे करून घ्यायचं, म्हणजे थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला इथं कच्चं लागणार नाही. आणि सिमला मिरचीचा जे सुगंध येतो ना, जेव्हा तुम्ही इथे फ्राय करणार ना, क्या बात है, तुम्ही यकीन नाही करणार, एवढं छान मस्त इथे आपल्याला टेस्ट येतो. इथं मी दोन टीस्पून इथं केचप घालणार आहे, म्हणजे टमाटर सॉस घालायचं. आता पूर्णपणे मी चायनीज इथे चिकन सिक्स्टी फाय तुम्हाला दाखवत आहे, त्याच पद्धतीने तुम्ही बनवा. जर काही मसाले तुमच्याजवळ नसेल किंवा सॉस नसेल तर काही हरकत नाही, घरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर जर तुम्हाला घरी जे रेसिपी हवी ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की ते शेअर करीन. आता इथं सोया सॉस घालायचा आहे आपल्याला एक टीस्पून सोया सॉस घातला की एकदम जबरदस्त इथं स्वाद येतो. तर इथं लाल चिली फ्लेक्स आहे, तर हे लिक्विड फॉर्ममध्येच घालायचं आपल्याला. जर तुमच्याजवळ जर लिक्विड नसेल तर तुम्ही इथं मिरची पावडरचा यूज करू शकता. आता इथं ग्रीन चिली सॉस घालून घेऊ, एक एक टीस्पून घालायचं. आता या सॉसमध्ये काय राहते ना, जास्त तिखट राहत नाही आणि एकदम खट्टा मिठा राहते, त्याच्यामध्ये जास्त गोडपणा राहते, त्याच्यामुळं आपल्याला इथं मिठाचं प्रमाण कमीच करायचं. म्हणून मी पहिल्यांदा सांगितलं की मीठ कमीच घाला, आपल्याला इथे समोर घालायचंच आहे. तर हे सगळं फिरून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आता काही इथे सुके मसालेसुद्धा तुम्ही घालू शकता, मी काही सुके मसालेसुद्धा इथं घातलेले आहे. आणि इथे घालायचं आहे आपल्याला शेजवान चटणी. शेजवान चटणी जी आहे एकदम खायला टेस्टी लागते आणि दिसायला खूप सुंदर कलर येतो इथे. तर अशा चटण्या जर तुमच्याजवळ नसेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, नक्की तुम्हाला एक एक रेसिपी सांगेन. हे तर माझ्याजवळ रेडीमेड आहे, मी पण घरीसुद्धा बनवते. तर हे आपण चिकन जे फ्राय केलेलं आहे ते ॲड करून घेऊ. चांगलं एकजीव मसाल्यामध्ये इथं करायचं आहे एक ते दोन मिनटं, म्हणजे चांगली इथं कोटिंगसुद्धा येणार. तर मीडियम गॅसवरच हे सगळं आपल्याला फिरून घ्यायचं आणि मस्त हा जो आता तोंडाला पाणी सुटलेलंच आहे, म्हणजे आपण जसा इथे कलर दिसत आहे त्याच्यापेक्षाही कॅमेऱ्यामध्ये थोडासा लाईट दिसत आहे, पण इथं कलर जे आहे एकदम रेड कलर आलेला आहे. दिसायला खूप सुंदर दिसत आहे, खायला खूप टेस्टी लागतात. काही भाज्या आपण इथं घातलेल्या आहे. आता गॅस बंद करायचा आणि आता एका प्लेटमध्ये सजवायचं. तर मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मस्त आता हे आपण चिकन सिक्स्टी फाईव्ह ॲड करून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही एकदम रेस्टॉरंटमध्ये एक प्लेट जरी घ्यायला तुम्ही गेले तर दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये एक प्लेट आणि पोटभर असं आपलं पोटही भरत नाही. आणि जर घरी तुम्ही जर हे बनवले ना तर पोटभर पूर्ण फॅमिली खाऊ शकता, एवढं बनवून तयार होतात.
तर मस्त सजावटसाठी मी तेच गाजर, गोबी पत्ता आणि इथे मी सिमला मिरचीचं डेकोरेट केलेलं आहे. बिलकुल व जशी प्लेट आपल्याला मार्केटमध्ये मिळते तशीच प्लेट मी इथं सजवलेली आहे. आणि चिकन जे आहे चांगलं इथं मस्त कुक झालेलं आहे, परफेक्ट. मी तुम्हाला दाखवते, बघू शकता. हा क्या बात है, खायला तर खूप टेस्टी बनलेला आहे. या पद्धतीने नक्की बनवा. तुम्ही मार्केटमध्ये महागात महाग प्लेट खाऊ शकता, पण घरी बनवायची जर थोडीशी मेहनत जर घेतली ना तर काय जबरदस्त बनतात आणि एकदम टेस्टी, पोटभर खाल्ल्या एवढी प्लेट आपण बनवून तयार करू शकतो. आणि तेच तेच जर आपल्याला करी, चिकन करी, चिकन मसाला, काळा मटण ही आपण खातच राहतो, पण या पद्धतीने जरी बनवले ना तर तुमची तारीफ केल्याशिवाय मी सांगते ना हंड्रेड पर्सेंट तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही समोरचा. तर या पद्धतीने मंडळी बनवा, खा. जेव्हा बनवाल खाल तेव्हा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुमची रेसिपी कशी बनलेली आहे. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.